Delhi ते पुणे प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एक सुखद अनुभव आलाय. या प्रवाशांची समस्या सोडवण्यासाठी खुद्द केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ धावून आले आहेत. त्याचं झालं असं की दिल्ली ते पुणे विमानाला तब्बल 3 तास विलंब झाल्याने प्रवाशी ताटकळत बसले होते. त्यात विमानतळावरील कर्मचाऱ्यांकडून देखील योग्य माहिती उपलब्ध होत नव्हती. अशात एका पुणेरी प्रवाशाने थेट केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांना व्हॉट्सअप मेसेज करत आपली समस्या कथन केली. या मेसेजला 4 मिनिटात रिप्लाय करत मुरलीधर मोहोळ यांनी हा प्रश्न तत्काळ मार्गी लावला. अखेर 3 तास ताटकळत बसलेल्या प्रवाशांचे पुढील 5 मिनिटांमध्ये बोर्डिंग सुरू झाले.
अण्णा नमस्कार, संदीप मोहिते पाटील दिल्लीतून बोलतोय. आपलं पुण्याच्या लोकांना 3.5 ते 4 तास झालं इथं एअर इंडियाच्या लोकांनी थांबवलेलं आहे. त्यांचा कुणीही माणूस इथे अटेंडंट नाही. अत्यंत हाल करत आहेत. कुणालाही कुठल्याही प्रकारची सुविधा नाही, कुणाला कुठल्याही प्रकारचं काही सांगितलं जात नाही, कोण मॅनेजर येत नाही, कुणी कर्मचारी येत नाही. त्यांना आम्ही वारंवार सांगतोय की आम्ही पुण्याची लोक आहोत, केंद्रीय मिनिस्टर ज्या पुण्यातून येतो देशाचा त्या ठिकाणचे आम्ही लोक आहोत, कमीत कमी म्हणून तरी आमच्याशी बोला. तरी ते आमच्याशी कुठल्याही प्रकारे कुठलीही माहिती देत नाहीत. गेली 4 तास झालं, तुम्ही आता पाहू शकता जवळजवळ 250 ते 275 लोक इथं बसलेली आहेत. ही लोक संध्याकाळी 7 वाजल्यापासून आता 11:15 वाजले, सगळे अक्षरशः व्याकुळ झालेली आहेत. ही एअर इंडियाची सर्व्हिस आहे बरं का. जर लोक पाहत असतील फेसबुकवरती, ही एअर इंडियाची सर्व्हिस आहे. सर्वांनी ह्याचं म्हणजे लक्षात असू द्या.